आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. बांधकाम व्यावसायिकांना खंडणी मागण्यासह विविध सहा गुन्हे असलेला सराईत गुन्हेगार गुन्हा करण्यासाठी आला असता शिवाजीनगर पोलिसांनी त्याला गावठी पिस्टलसह जेरबंद केले. अंबाजी कल्याणी शिंगे, वयवर्ष 24, राहणार नवीन म्हाडा कॉलनी, ससाने नगर, हडपसर असे या सराईत गुन्हेगाराचं नाव आहे. अंबाजी शिंगे याच्यावर यापूर्वी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हत्यार बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. तसेच पिस्तुलाचा धाक दाखवून बांधकाम व्यावसायिकाला 35 लाखाची खंडणी मागितल्याप्रकरणी मुंढवा पोलिसांनी अटक केली होती. त्या गुन्ह्यात जामिनावर सुटल्याने अंबाजी शिंगे व त्याच्या साथीदारानं आणखी एका बांधकाम व्यावसायिकाला रस्त्यात गाठून खंडणी मागितली होती. त्याला वानवडी पोलिसांनी अटक केली होती. हत्यार बाळगल्याप्रकरणी हडपसर व सासवड पोलिसांनी त्याला अटक केली होती. याबाबत पोलीस अंमलदार श्रीकृष्ण सांगवे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तसेच फिर्यादी सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पांढरे, दाबेराव, हवालदार दीपक चव्हाण, मोहिते, साठे, पवार, पोलीस अंमलदार सचिन जाधव, वलटे हे 22 सप्टेंबर रोजी पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार सचिन जाधव यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की नाना नानी पार्क जवळील सुलभ शौचालय इथं रेकॉर्डवरील गुन्हेगार अंबाजी शिंगे हा उभा असून त्याच्याजवळ गावठी पिस्टल आहे. या बातमीची सत्यता पडताळून पाहण्यासाठी पोहोचले. पोलिसांनी सापळा रचून त्याला रंगेहात पकडले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 36,000 रुपयांचा गावठी पिस्टल व मॅगझिनमध्ये एक काडतूस आढळून आले. पोलिसांनी त्याला अटक केली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त साईनाथ ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पांढरे, कैलास दाबेराव, हवालदार दीपक चव्हाण, प्रमोद मोहिते, अतुल साठे, राजकिरण पवार, पोलीस अंमलदार सचिन जाधव, महावीर वलटे, श्रीकृष्ण सांगवे यांनी केली आहे.